जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दिनांक एकोणतीस बारा दोन हजार अठरा रोजीचे उपबाजार आवार नारायणगाव येथील टोमॅटो, धना मेथी तसेच शेपूचे बाजारभाव पाहूया सविस्तरपणे. धन्याचे बाजारभाव कोथिंबीरचे म्हणजेच बाजारभाव आहेत पाचशे एक ते तीन हजार पाचशे एक रुपया. आवक आहे एक लाख सहा हजार जुड्यांची. मेथीचे बाजारभाव आहेत पाचशे एक ते एक हजार एकशे एक जुडी. आवक आहे शहाऐंशी हजार सातशे जुड्यांची. शेपूचे बाजारभाव आहेत पाचशे एक ते एक हजार एक जुडी. आवक आहे अठरा हजार सहाशे जुड्यांची. टोमॅटोचे बाजारभाव आहेत दोनशे ते दोनशे पन्नास रुपये प्रति क्रेट याप्रमाणे व आवक होती तीनशे चाळीस कॅरेटची. तरी धना मेथी व शेपू याचे बाजारभाव प्रति शंभर जुडी याप्रमाणे आहेत व टोमॅटोचे बाजारभाव हे प्रति वीस किलोग्रॅम याप्रमाणे आहेत. धन्यवाद मित्रांनो, असेच रोजच्या रोज दररोज आपण शेतीविषयी माहिती तसेच शेतमालाचे बाजारभाव यासोबत भेटत राहणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.